नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे नवरात्री स्पेशल उपवासाची चटणी कशी बनवायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे दही घेतलेले आहे, त्याला चमच्याच्या साहाय्यानं थोडीशी पातळ करून घ्यायचं. लाल तिखट, शेंगदाण्याचा कूट, तर आवडत असेल तर इथे साखरही टाकू शकताय. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. चांगले मिक्स करून घ्यायचे. अगदी कमी साहित्यामध्ये ही चटणी तयार होते. एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. जिरे, हिरव्या मिरचीचे काप त्या दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता हे फोडणी व्यवस्थित मिक्स करायची. उपवासाची चटणी तयार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.